नमस्कार, आपण पाहत आहात Wedh Maharastracha YouTube news channel. महाळुंग नगरपंचायत हद्दीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर या ठिकाणच्या एका महिला शौचालयाची आपण अवस्था पहा. जायला व्यवस्थित रस्ता नाही, त्या ठिकाणी घाणीचे प्रचंड साम्राज्य पसरले आहे. आपण बघू शकता ग्रामपंचायत काळातील ही इमारत, मात्र दरवाजे व्यवस्थित बसत नाहीत. या ठिकाणी महिलांना नाईलाजास्तव या शौचालयाचा वापर करावा लागत आहे. चहूबाजूने आपण बघू शकता कशा पद्धतीनं घाणीचं साम्राज्य आहे, काटेरी झुडपं वाढलेले आहेत. या ठिकाणी पाण्याची सुद्धा सोय नाही की लाईटची सोय नाही. सभोवताली वाढलेल्या काटेरी झुडपांमुळं त्या ठिकाणी सरपटणाऱ्या प्राण्यांची रेलचेल वावर असल्याची चर्चा सातत्याने होत आहे. एखाद्या महिलेचा त्या ठिकाणी शौचालयामध्ये सर्पदंशाने वा इतर कारणाने मृत्यू झाल्यावरच नगरपंचायतला या शौचालयाची दुरुस्ती करण्याचं समजणार आहे की काय, अशी नागरिकातून चर्चा असून या ठिकाणी भूमिगत गटरीचे पाणीसुद्धा सोडलेले आहे. त्यामुळे खूप दुर्गंधी या ठिकाणी महिलांना सामना करावा लागतो. महाळुंग नगरपंचायत ही नावाजलेली नगरपंचायत असून त्या ठिकाणी कोट्यावधीचा निधी येत असताना सुद्धा अशा पद्धतीनं दुरुस्तीसाठी का निधी उपलब्ध होत नाही अशी सुद्धा सभोवताली चर्चा होत आहे. या ठिकाणी वारंवार सांगितले जाते की नगरपंचायत चांगली कामं करत आहे, मात्र आपण बघू शकता कशा पद्धतीनं नागरिकांची गैरसोय होत आहे.